Maharashtra विधानसभेचा निकाल शनिवारी तेवीस नोव्हेंबरला जाहीर झाला असून या निवडणुकीत सत्ताधारी mahayuti ने महाविकास आघाडीच्या विरोधात दणदणीत विजय मिळवलाय. तब्बल दोनशे तीस जागा mahayuti ने जिंकल्या तर केवळ सेहेचाळीस जागा महाविकास आघाडीला मिळाल्या. जो निकाल लागला ते पाहून महाराष्ट्रातील तमाम लोकांच्या तोंडी एकच चर्चा आहे, ती म्हणजे ईव्हीएमने सगळा गेम पलटवला. ईव्हीएम मध्ये काहीतरी घोळ झालाय असं बोललं जातंय. निवडणुकीत हार जीत तर होतच असते, पण हरल्यानंतर मात्र खापर फोडलं जातं ते म्हणजे evm वर. गावापासून शहरापर्यंत evm हॅक झाल्याच्या चर्चा सध्या सुरू आहेत. विरोधी पक्ष जिंकलेल्या पक्षांवर evm हॅक केल्याचा आरोप ठेवतोय, पण खरंच अशा प्रकारे evm machine हॅक करणं शक्य आहे का? त्याबद्दल election कमिशन, सुप्रीम कोर्ट यांचं नेमकं काय म्हणणं आहे, समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे. आपण पाहत आहात आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. भारत हा अफाट लोकसंख्या असलेला देश असून जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये the economics टाइम्सने पब्लिश केलेल्या रिपोर्टनुसार भारतातले जवळपास नऊ हजार चारशे पन्नास कोटी वोटर्स ऍक्टिव्ह आहेत. त्यांपैकी साठ ते सत्तर टक्के लोकच फक्त मतदान करतात, पण तरीही तो आकडा कोटींच्या घरात आहे. ईव्हीएमच्या आधी बॅलेट पेपरवर मतदान घेतलं जायचं, पण भारतासारख्या देशात जिथे दर चार दिवसांनी कुठल्या ना कुठल्या भागात election चालूच असतं, तिथे सातत्याने ते बॅलेट पेपर अवेलेबल करून देणं म्हणजे दरवर्षी लाखो झाडांची कत्तल करणं असं होतं, जे भारताला परवडण्यासारखं नाही. मग याला पर्याय म्हणून एकोणीसशे ब्याऐंशी ला पहिल्यांदा केरळमधील उत्तर परतूर विधानसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीत काही मर्यादित मतदान केंद्रासाठी ईव्हीएमचा वापर करण्यात आला. त्यानंतर राजस्थान, मध्य प्रदेश आणि दिल्लीतील निवडक मतदारसंघामध्येही प्रायोगिक तत्वावर पहिल्यांदा ईव्हीएमचा वापर करण्यात आला. तसंच मतदानासाठी evm वापरण्याचं आणखी एक महत्वाचं कारण म्हणजे अनेकदा election बूथवरचे हल्ले, मतपेट्यांमध्ये अतिरिक्त मत भरणं अशा प्रकारांमुळे मतदानाची प्रक्रिया पारदर्शकपणे पार पडत नसायची आणि ते असामाजिक कृत्य मोस्ट ऑफ राजकीय पक्षांसाठी काम करणारी काही ठराविक लोक करत असायची. त्याला आळा घालण्यासाठी म्हणून ईव्हीएमचा वापर केला जाऊ लागला. पण evm वापरायला लागल्यापासून त्याच्या कार्यप्रणालीवर शंका उपस्थित केली जाते की evm हॅक करून मतांमध्ये फेरफार केली जाते. पण खरंच तसं आहे का? दोन हजार अकराला अमेरिकेच्या मिशिगन युनिव्हर्सिटीच्या काही वैज्ञानिकांनी ईव्हीएम ला एक कसला तरी डिव्हाइस जोडून त्यावर मोबाईलद्वारे संदेश पाठवून मशीनच्या परिणामांमध्ये फेरफार केला जाऊ शकतो असं दाखवून दिलं होतं. पण त्यानंतर अनेक भारतीय संस्थांनी त्यांचा तो दावा खोडून काढला. भारतीय संस्थानुसार मशीन बरोबर छेडछाड करणं तर सोडा, तसं करण्यासाठी मशीन पर्यंत पोहोचणंच अशक्य आहे.
दरम्यान दोन हजार अठराला सुद्धा अमेरिकेच्या एका व्यक्तीनं आपण दोन हजार चौदा मध्ये evm हॅक केलं होतं असा दावा केला होता. दोन हजार चौदाला मोदी लाटेमुळे संपूर्ण भारतात बीजेपीला भरघोस मतदान झालं होतं, पण त्या हॅकरने evm हॅक केल्याचा दावा केल्यानंतर सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या होत्या. पण त्यानंतर भारतीय निवडणूक आयोग म्हणजेच election कमिशननं त्याचा दावा तात्काळ खोडून काढला. तरीही जवळपास सात ते आठ ठिकाणी भारतात evm विरुद्ध तक्रारी देण्यात आल्या होत्या. आता नुकत्याच maharashtra विधानसभेच्या निकालानंतर पुन्हा एकदा राज्यात evm हॅकची चर्चा फेर धरू लागलीय. पण निवडणूक आयोगाने कायमच आपली मशीन हॅकप्रूफ असल्याचा दावा केलाय. दोन हजार सतरा पासून सातत्याने काँग्रेसकडून भाजपवर evm machine hack केल्याचा आरोप ठेवला जातो, पण भाजप त्या सर्व गोष्टी नाकारत मागे पार पडलेल्या कर्नाटक विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेसला बहुमत मिळालं तेव्हा भाजपनं त्यांच्यावर evm वर पलटवार केला होता, पण तेव्हा काँग्रेस चिडीचूप बसले होते. ईव्हीएमचं स्ट्रक्चर काय असतं हे आपण थोडक्यात समजून घेऊयात. evm मध्ये एकूण चार मशीन्स असतात. सगळ्यात पहिलं असतं बॅलेट युनिट, ज्यावर आपण मतदान करतो. त्याच्या शेजारी असतं व्हीव्हीपॅट मशीन, ज्यावर आपण नेमकं कोणाला मतदान केलंय त्याची पोच पावती दाखवली जाते. ती पावती तुम्हाला घरी घेऊन जाता येत नाही, तर व्हीव्हीपॅट मध्येच प्रिंट होऊन साठवली जाते. वोट काउंट करण्यासाठी तिसरी असते कंट्रोलर मशीन, जी election बूथवरील अधिकाऱ्यांजवळ ठेवलेली असते, ज्यामध्ये बॅलेट युनिटचा सगळा डेटा असतो आणि त्या कंट्रोल युनिट मधूनच बॅलेट युनिटला वोट करण्यासाठी संदेश दिला जातो. म्हणजे कंट्रोल युनिटची लाल लाईट लागली की बॅलेट युनिट मतदानासाठी रेडी होते. एकाच वेळी एका व्यक्तीने एक पेक्षा अधिक वेळा मतदान करू नये म्हणूनही कंट्रोलरवर मशीन काम करते. बॅलेट युनिटवर आपल्याला हव्या त्या कॅन्डिडेटला मतदान केलं की हिरवी लाईट लागते आणि मोठ्यानं बीप असा आवाज होतो आणि व्हीव्हीपॅटवर तो डेटा डिस्प्ले केला जातो. त्या व्यतिरिक्त चौथी मशीन असते व्हीएसडीयू, जी की कंट्रोलर मशीन जवळ ठेवलेली असते, जी व्हीपॅट मशीनशी कनेक्टेड असते आणि त्याद्वारे व्हीव्हीपॅट मशीन व्यवस्थित काम करते की नाही हे संबंधित अधिकाऱ्यांना कळतं. खरं तर त्या चारही मशीन्स एकमेकांना कनेक्टेड असतात. त्या सर्व मशीन्स बॅटरीवर चालतात. त्या मशीनमध्ये कोणत्याही प्रकारचा इंटरनेट, वायफाय, ब्लूटूथ किंवा फ्रिक्वेन्सी रिसिव्हर फिट केलेलं नसतं, जेणेकरून लांबून कोणीच त्यामध्ये फेरफार करू शकणार नाही. त्या संपूर्ण सेटअपला एकत्रितपणे स्टँड अलोन इंडिपेंडंट मशीन असंही म्हणतात. त्या संपूर्ण E V M machines made in India product असून भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड आणि Electronics Corporation of India Limited या दोन कंपन्या त्या मशीन्स तयार करतात. त्यामध्ये सेल्फ डायग्नोस्टिक सिस्टीम आणि टेम्पर डिडक्शन प्रोग्रामचा यूज केलेला असतो. म्हणजे जर कोणी evm मध्ये छेडछाड करण्याचा प्रयत्न केला तर तो लगेच सापडतो.
evm मशीनचं संपूर्ण कंट्रोल भारत इलेक्ट्रॉनिक जवळ असतं आणि त्या इलेक्शनच्या काळात तिथून त्या मशीन्स देशाच्या वेगवेगळ्या भागात डिस्ट्रीब्यूट केल्या जातात. भारतात एकूण सोळा लाख evm machine असल्याचं election कमिशनचं म्हणणं आहे. एका ईव्हीएम मध्ये जास्तीत जास्त दोन हजार मतं रेकॉर्ड केली जाऊ शकतात. कोणत्याही मतदान केंद्रावर मतदारांची संख्या दीड हजार पेक्षा अधिक आणि उमेदवारांची संख्या चौसष्ट पेक्षा जास्त असू शकत नाही. जिथे जिथे निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे तिथल्या जिल्हा मुख्यालयाच्या स्ट्रॉंग रूम मध्ये या evm मशीन्स ठेवल्या जातात. स्ट्रॉंग रूम मध्ये मशीन्स ठेवताना तिथे election कमिशनचे अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासोबत प्रत्येक पक्षाचा एक प्रतिनिधी देखील उपस्थित असतो. त्यांच्यामध्ये evm machine लॉक करून ठेवल्या जातात. एकदा रूम लॉक केली की पुन्हा कोणीही ती खोलू शकत नाही आणि त्या स्ट्रॉंग रूम मध्ये सुरक्षेचे सगळे नियम काटेकोर पद्धतीने पाळले जातात. तिथे लाईव्ह कॅमेरे आणि स्पेशल फोर्सचे जवान तैनात केले जातात. तिथून पुढे प्रत्येक evm मशीनला एक रॅन्डम सिरियल नंबर दिला जातो आणि कुठली मशीन कुठल्या बूथवर जाणार आहे याची कुणालाही कल्पना न देता मशीनचं डिस्ट्रीब्युशन केलं जातं. पुढे मग संबंधित बूथवर सरकारी अधिकारी, वेगवेगळ्या पक्षांचे पोलिंग एजंट्स यांच्या निदर्शनात मतदानाची प्रक्रिया पार पडते. सर्व पक्षीय पोलिंग एजंटचं काम करतं मतदान व्यवस्थित आणि पारदर्शकपणे होतंय की नाही याची खात्री करणं हे त्यांचं काम असतं. दरम्यान प्रत्येक बूथवर ज्या व्यक्तीचं नाव लिस्टमध्ये आहे तोच व्यक्ती फक्त मतदान करू शकतो. एकदा त्यांनी एका बूथवर मतदान केलं की त्याच्या नावापुढे टिक केली जाते. जर मतदान प्रक्रियेमध्ये काही गडबड घोटाळा दिसला तर तात्काळ मतदान प्रक्रिया थांबवली जाते. पुढे जोपर्यंत समस्येचं निराकरण होऊन उपस्थित सर्व अधिकृत व्यक्तींच्या सहीचा पेपर अप्रूव्ह होत नाही तोवर मतदान थांबवलं जातं आणि त्यानंतरच प्रक्रिया पुन्हा सुरू केली जाते. तर अशा पद्धतीने मतदानाची प्रक्रिया पार पडते. दरम्यान काही जण असं म्हणतात की सगळी मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्यात अतिरिक्त मतं वाढवली जातात. पण खरं तर जेव्हा मतदान प्रक्रिया पूर्ण होते तेव्हा मतदान केंद्राचा इन्चार्ज ऑफिसर सगळ्या पक्षाच्या प्रतिनिधी समोर evm machine सील करून टाकतो. तसेच त्या प्रतिनिधींना मशीन व्यवस्थित सील झाली आहे की नाही याची खात्री करायला सांगतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्या पक्षाचे प्रतिनिधी कोणत्या मशीनवर किती मतदान झालंय याची आकडेवारी नोंद करून ठेवतात. पुढे त्याच्यावर सगळेजण सह्या करतात आणि जे उमेदवार इलेक्शनला उभे असतात त्यांच्याकडे ती लिस्ट पाठवली जाते. आणि तिसरी लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे election बूथचा प्रेसिडेंट ऑफिसर मतदान सुरू कधी झालं आणि कधी संपलं याचं टायमिंग नोंद करून घेतो, जेणेकरून कोणी त्या टायमिंग नंतर त्यात मतदान वाढवलंय तर हे लक्षात येतं. जेव्हा उपस्थित सर्व लोकांची संमती दर्शवली जाते तेव्हा evm machine सील करून प्रत्येक पक्षाच्या प्रतिनिधीला एक युनिट कोड वाचलेली पावती दिली जाते आणि दुसरी पावती ऑफिसर त्यांच्याकडे ठेवतो. एक यासाठी की जेव्हा दोन्ही पावतीचे कोड जुळतील तेव्हाच evm मशीनचं सील तोडलं जाईल.
काउंटिंगसाठी पुन्हा त्या मशीन ज्या पद्धतीने आणल्या होत्या तेवढ्या सिक्युरिटीमध्ये स्ट्रॉंग रूम पर्यंत पोहोचवल्या जातात. मोठ्या लोकसंख्येच्या देशात टेक्नॉलॉजी विना वोटिंग प्रक्रिया पार पडणं खूप खर्चिक आणि त्रासदायक होऊ शकतं. म्हणून ईव्हीएमचा पर्याय थेट नाकारून चालणार नाही. म्हणून तर स्वतः सुप्रीम कोर्टाने सुद्धा ईव्हीएम प्रक्रियेचं वेळोवेळी कौतुक केलंय. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, महाविकास आघाडीचे नेते सध्या जो आरोप करतायत की ही निवडणूक evm hacking जिंकली वगैरे, त्यात किती तथ्य आहे? तुम्हाला पण असं वाटतंय का की evm machine hack होऊ शकते? तुमचं मत आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.